अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग अकरा. अबोली फ्रेश होऊन खाली किचनमध्ये निघून आली. काम कधी सुटणार नव्हतेच आणि एवढ्या वर्षात सवय झाली होती कामाची तिला. त्यामुळे नुसतं बसून कंटाळली होती ती. अबोली किचनच्या दारात उभी राहून किचन निहाळत होती. पहिला दिवस होता आरवच्या बंगलोमधला. सगळं नवीन वाटत होतं. तिला बघताच हातातील काम टाकून मेड पारू लगबगीने तिच्याजवळ आली. बेबी, काही हवं आहे का? पारूने आपुलकीने विचारले. तिच्या प्रेमळ बोलण्याने अबोलीच्या ओठावर हसू फुलले. गरीब मिडल क्लास माणसे किती प्रेमळ असतात जाणीव होतीच तिला. नाहीतर हे पैशाने श्रीमंत असलेले लोक मात्र मनाने खूप गरीब असतात अनुभव होता तिचा. अबोलीने नाहीमध्ये मान हलवली. आजच्या जेवणात काय बनवायचे आहे? अबोलीने हसून इशाऱ्यात पारूला विचारले. पारू बिचारी गोंधळून तिला बघू लागली. पहिल्यांदा ती कोण्या अबोल व्यक्तीशी बोलत होती. तिला काय कळणार होती इशाऱ्याची भाषा? तिचे गोंधळलेले भाव अबोलीने टिपले. तशी तिच्याकडे दुर्लक्ष करून ती आत किचनमध्ये गेली. फ्रीज उघडून बनवण्यासाठी काही आहे का ते बघू लागली. बेबी, मला सांगा तुम्हाला काय पाहिजे, मी काढून देते. पारू भानावर येत अबोलीजवळ गेली. तुम्ही बसा, मी स्वयंपाक करते. अबोलीने हातवारे केले. पारूला थोडंसं कळलं. नाही नाही बेबी, मोठ्या मॅडमनी सक्त ताकीद दिले तुमची काळजी घ्यायला. तुम्ही बसा, मी बनवते स्वयंपाक. आरव बाबाला कसे जेवण लागतं ते मलाच माहिती आहे, तुम्ही राहू द्या. पारू बोलली, पण अबोलीने तिचे काही ऐकले नाही आणि स्वतः स्वयंपाक बनवायला घेतले. मग पारूही तिचे काम करू लागली. रात्री साडेसात आठच्या दरम्यान आरव घरी आला. फ्रेश होऊन तो जेवायला बसला. पारू मावशी त्याला जेवण वाढत होत्या तर अबोली किचनमधून त्याचे एक्सप्रेशन निहाळत होती. सध्या तरी त्याच्या समोर जायचे तिने टाळले. मनात धाकधूक होती, आरवला जेवण आवडेल ना? त्याने पहिलाच घास तोंडात टाकला आणि काही वेळ घास तोंडातच फिरला. आज काही वेगळेपण होते जेवणात. त्याने पारूकडे पाहिले. पारू मावशी, आज स्वयंपाक कोणी बनवला? आरवने घास गिळून विचारले. तशी पारू आणि किचनमध्ये असलेली अबोली घाबरली. याला माहीत झाले जेवण अबोलीने बनवले तर कदाचित तो जेवण अर्ध्यावर सोडून जाईल असे वाटू लागले. ते बाबा, जेवण तर मीच बनवले, काय झाले, आवडले नाही का? मनातील भीती दिसू न देता पारू बोलली.
जेवण खूप टेस्टी आहे, पण चव जरा नेहमीपेक्षा वेगळी वाटली म्हणून विचारले. आरव दुसरा घास तोंडात टाकत बोलला आणि मिटक्या मारत त्याने जेवण संपवून घेतले. अबोली समाधानाने त्याला बघू लागली. निदान काहीतरी आवडले होते त्याला. पण अबोली जेवली नाही जेवली विचारण्याची त्याने तसदीही घेतली नाही. खरे तर तो तिला विसरूनच गेला होता. जेवण झाले तसे तो वर त्याच्या रूममध्ये निघून गेला. नंतर अबोलीनेही जेवून घेतले. लग्न तर झालेच होते, मग ती हार मानून माघार घेऊ शकणार नव्हतीच. ती एक चान्स त्यांच्या नात्याला द्यायला तयार होती. त्याचे अत्याचारही तिने समजून घेतले होते. असेच आठवडा निघून गेला. अबोली तिथे खूप छान रुळली होती. भोसलेवाड्यावर तिला खूप कामं असायची. घरातील कामं, अभ्यास यात दिवस कसा निघून जायचा तिला कळायचेही नाही. पण इथे आल्यापासून ती खरंच एखाद्या राणीसारखी राहत होती. सगळ्या कामासाठी गडी होते, फक्त तिने स्वयंपाकाची तेवढी जबाबदारी स्वतःकडे घेतली होती. या दिवसात तिने आरवच्या समोर जायचे टाळले. कदाचित त्याचा राग शांत झाला तर स्वीकारेल तिला, आशा होती. संध्याकाळी अबोली किचनमध्ये तिचे काम करत होती तेव्हा आरवचा आवाज कानावर पडला. पारू मावशी, रूममध्ये कॉफी पाठवा. बोलून आरव त्याच्या रूममध्ये निघून गेला. पण पारू मावशी भाजी घ्यायला मार्केटमध्ये गेल्या होत्या. अबोलीने इकडे तिकडे नजर फिरवून कोणी दिसतो का पाहिले, पण कोणीही दिसले नाही. आरवचा परत एकदा आवाज आला तशी तिनेच त्याच्यासाठी कॉफी बनवून घेतले. ट्रेवर मग ठेवून ती घाबरतच आरवच्या रूमकडे निघाली. दरवाजात थांबून तिने मोठा श्वास घेतला आणि दारावर नॉक केले. कम इन. आवाज आला तशी अबोली आत आली. पहिल्यांदा ती त्याची रूम बघत होती. तिने भिरभिरत्या नजरेने चौफेर नजर फिरवली. खूप मोठी प्रशस्त रूम होती. रूममधील फर्निचर, कर्टन, झुमरमधून त्याच्या श्रीमंतीचा थाट दिसून येत होता. तिची नजर बेडच्या वर भिंतीवर टांगलेल्या फोटोवर पडली आणि ती बघतच राहिली. तिच्याही नकळत तिच्या डोळ्यात पाणी जमा झाले. आरव आणि ईशाची एकदम क्लोज अशी मोठी फोटो फ्रेम होती ती. त्यात आरवने ईशाच्या कमरेत एक हात घालून जवळ ओढून तिरक्या नजरेने तिला हसत बघत होता, तर ती त्याच्या गालावर ओठ टेकवून होती. खूप खुश दिसत होते दोघे फोटोमध्ये. अबोलीचे हात ट्रेवर घट्ट झाले. दाटून आलेला हुंदका आत गिळून स्वतःला सावरले होतेच की आरवचा काळजीने भरलेला आवाज तिच्या कानावर पडला आणि तिचे पुढे पडणारे पाऊल जागीच थांबले. कुठे गेली ईशा? ना तिचा ना तिच्या असिस्टंटचा कॉल लागत. मला तिची सगळी माहिती हवी आहे. नेमके कोणत्या प्रोजेक्टवर ती काम करत आहे शोधून काढा.
आरवचे शब्द तिच्या कानावर पडले आणि अबोली नाराज झाली. दूर असलेल्या गर्लफ्रेंडची त्याला काळजी होती, पण जवळ असलेल्या बायकोची साधी आठवणही असू नये. विचारानेच तिच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. माहीत होते आरव तिला लगेच स्वीकारणार नाही, पण कसेही परिस्थितीत लग्न झाले असले तरी आता ती त्याची बायको होती आणि कोणती बायको तिच्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसरी मुलगी सहन करू शकणार होती? तिने डोळे पुसले आणि त्याच्यासमोर ट्रे पकडला. त्याने मोबाईलमध्ये बघतच मग उचलले. तशी अबोली ट्रे घेऊन बाहेर जाऊ लागली. मावशी, डोकं जाम दुखत आहे, थोडं बाम चोळून द्या. मावशी समजून आरवने तिला ऑर्डर दिले. आज दिवसभर खूप कामं होती, सोबत ईशाचे वेगळे टेन्शन. कॉफी संपवून त्याने मोबाईल टिपाईवर ठेवला आणि सोफ्यावर मागे मान टेकवून रेलून बसला. ती काही वेळ एका जागी थांबून राहिली. मनात भीती होती, त्याच्याजवळ जर गेले तर तो काय करेल? अजून जखमा ताज्या होत्या. तो सध्या तिच्यासाठी माणसाच्या रूपातील हैवान बनला होता, पण ती तिच्या कर्तव्यापासून पळणारी नव्हती. तिने त्याच्याकडे पाहिले. डोळे मिटलेले, चेहऱ्यावर टेन्शन, कपाळावर आठ्यांचे जाळ. मग काहीतरी विचार करून त्याने सांगितलेल्या ड्रेसिंगच्या ड्रॉवरमधून तिने बामची छोटी डब्बी काढली. हळूवार पावले टाकत त्याच्या मागे जाऊन उभी राहिली. डब्बीचे झाकण उघडून तिने बोटावर बाम घेतले, पण हात पुढे सरकेना. मावशी, सापडले नाही का? त्याने डोळे बंद ठेवूनच वैतागून विचारले. तशी ती भानावर आली. थरथरते हात तिने त्याच्या कपाळावर ठेवले आणि हलक्या हाताने तिने बाम चोळून दिले. त्याला खूप रिलॅक्स वाटू लागले. तो डोळे मिटून तसेच पाय टिपाईवर ठेवून मान सोफ्यावर मागे टेकून बसून राहिला. काही वेळातच त्याला झोप लागून गेली. तो झोपल्याचे लक्षात येताच बेडवर असलेले पांघरूण उचलून घेत अबोलीने त्याच्या अंगावर ओढून दिले आणि एकवार त्याला बघून ती ट्रे घेऊन रूममधून निघून गेली. बाहेर येत तिने लगेच तिच्या रूमकडे धाव घेतली. दरवाजा बंद करून ट्रे टेबलवर ठेवून ती बेडवर पालथी झाली आणि एवढ्या वेळच्या रोखून धरलेल्या तिच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. काही वेळ गेलाच असेल की तिचा फोन रिंग होऊ लागला. आरवच्या विलावर सोडताना त्याच्या मॉमने अबोलीला एक मोबाईल दिले होते, जेणेकरून त्या तिच्यासोबत बोलू शकतील. आवाज ऐकून तिने स्वतःला सावरले. माहीत होता फोन मॉमचा असेल, कारण तिचा नंबर फक्त त्यांच्याजवळच होता. ती बाथरूममध्ये जात पहिले चेहऱ्यावर पाणी घेतले. बाहेर आली तोपर्यंत कॉल कट झाला होता. तिने निश्वास सोडले, पण लगेच फोन रिंग होऊ लागला. तशी तिने हातातील टॉवेल टेबलवर ठेवून व्हिडिओ कॉल रिसीव्ह केला आणि त्यांचा काळजीचा भरलेला सूर ऐकून मात्र अबोलीच्या ओठावर हसू फुलले. आता कोणीतरी होते तिची काळजी करणारे. कुठे गेली होती बाळा, आणि तुझे डोळे असे सुजलेले का दिसत आहेत? मॉमने तिला निरखून पाहिले. भीतीच वाटली, परत त्यांच्या मुलाने काही केले तर नाही ना? त्यांची काळजी बघून तिला भरून आले.
लहानपणापासून आजीच एक होती तिची काळजी घेणारी. पण जसजसे वय वाढत गेले आजीही तिच्यापासून दूर झाल्या. स्वतःला सांभाळणार की अबोलीला? तीही समजून घेत होती. आज कित्येक वर्षांनी कोणी आपुलकीने, प्रेमाने तिची चौकशी करत होते. मी ठीक आहे. झोप लागली होती. फोनच्या आवाजाने जाग आली. अबोली इशारे करून सांगू लागली तसे त्यांनी सुटकेचा श्वास घेतले. मग दोघीजणींनी थोडा वेळ बोलून कॉल कट केले तर अबोली परत तिच्या विचारात हरवली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.